तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना. आता आपण सध्या दारव्हाचं आपण बोर्ड बघत आहे आणि सध्या आपण दारव्हा विभागातील दिग्रस दारव्हा विभागातील रेल्वेच्या कामाची परिस्थिती बघण्यासाठी मित्रांनो आज संडे असल्यामुळं आज जात आहे. नांदेडच्या आपण रेल्वे शूटिंगसाठी जात आहे आणि या ठिकाणी आता गरम भजे आम्ही खाणार आहोत. मावशी आपल्या हरसूलच्या गरम भजे काढत आहेत, बरोबर आहे? काय मावशी नाव काय?
माझं नाव मनकर्ण आहे बाबा.
हां, मनकरनाथ काकू आपल्यासाठी आता हां भजे काढत आहे. आणि मित्रांनो हे आपले मित्र गौरव भाऊ.
नमस्कार मित्रांनो, या नाश्ता केला रा गरम गरम
हां, गरम नाश्ता. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात गौरव?
वा बढिया, बिंदास.
तू बघत असतो का वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचे?
बनतो ना, मन प्रसन्न होते एकदम बघून.
हो का? हां.
हा, म्हणजे लोकेशन वगैरे लोकांना माहीत पडलं पाहिजे असं.
आणि हां,
आता समोर जाऊन कोणांना कोणतं काम चालू आहे, कोणतं काही नाही.
2021 पासून अपडेट चालू आहे आपली, है ना?
हा ना, बढिया बढिया सर, एक नंबर.
कसे वाटतात व्हिडिओ? आपले खंडारे सर पण नाश्ता करत आहे आता.
हा खंडारे सर, या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला.
हो, धन्यवाद धन्यवाद. कसं आहे खाऊन बघा एकदा इथं हरसूल फाट्यावरचा चिवडा गरम आहे ना?
छान टेस्ट आहे ना, गरम आहे मस्त.
एक नंबर चिवडा.
आणि हा रविवारचा विरंगुळा बळेसरा सोबतच आम्ही रेल्वेची जी माहिती देत आहोत ते नक्कीच पहा. धन्यवाद.
तर टू व्हीलरनी आपली गाडी चालू आहे. खंडारे सर आपले रायडर आहेत आजचे. बोला खंडारे सर, कुठं चाललो सध्या आपण?
नक्कीच आज रविवार आहे आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे आम्ही रेल्वेच्या कामाची माहिती घेण्यासाठी येत आहोत.
हां, आणि या साईडला बघू शकतो मित्रांनो आपण स्लीपर पण आलेले आहेत.
सोबतच स्लीपर आलेले आहे.
स्लीपर आल्या म्हणजे आता बस इथे स्टेशनचं काम. आणि इथे पण ज्या पद्धतीनं दिग्रसला रेल्वेचे क्वार्टर आहेत, इथे पण मित्रांनो रेल्वेचे आपल्याला क्वार्टर असलेले दिसतात. मित्रांनो सध्या आपण दारव्हा ते दिग्रस या रेल्वेच्या कामासाठी जात आहे आणि समोर आम्हाला पूर्ण हा मार्ग दाखवण्यासाठी या ठिकाणी हरसूलचं रेल्वे स्टेशन आहे, तिथे सध्या आम्ही जात आहे. आणि आता स्टेशन जे आहे ते मित्रांनो आता जवळच आलेलं आहे. ह्या ठिकाणी पण पाहतो आपण की पटऱ्या आलेल्या आहे आणि स्लीपर पण आलेले आहे. मित्रांनो नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या आपण कामाला सध्या बघू शकतो की म्हणजे अतिशय ही आनंदाची बाब आहे, कारण आपल्या मित्रांनो जे हरसूलचं स्टेशन आहे दिग्रसमधील पहिलं, तर आपण सगळं सध्या बघू शकतो की आता हे फायनलाइज तयार झालेलं आहे आणि याच्या दोन्ही साईडला ते तयार झालेलं आहे मित्रांनो. आणि इथून हे जे आहे थोडं गांधीनगर फाट्यावरून थोडं समोर येतं, या आपल्या स्टेशनला हरसूल स्टेशन हे नाव असणार आहे. म्हणजे 27 रेल्वे स्टेशनपैकी मित्रांनो आपल्या ग्रामीण विभागातील हे एक मेन स्टेशन आहे. आणि आता पाहतो याच्यावर आपण आता शेड जो आहे तो बनणार आहे आणि त्याच्या मागं तिकीट घर वगैरे आहे मित्रांनो, ते आपल्याला काम तिथं चालू असलेलं दिसतं. आणि येत्या काही दिवसातच मग आपलं जे स्टेशनचं काम आहे मित्रांनो, त्या साईडला क्वार्टर आहे, ते सगळा व्हिडिओ आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2011पासून मित्रांनो याची अपडेट आपण सातत्यानं आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि म्हणजे अक्षरशः 1000पेक्षा जास्त कंटेंट आपल्या एकाच या विषयावर वर्धा यवतमाळ नांदेड हेच आपण हे केलेले आहे. आणि जे काही छोटी छोटी जरी मित्रांनो अपडेट असेल तर यूट्यूबवर आपण मागील अनेक वर्षापासूनचे व्हिडिओ आपण जाऊन बघू शकता. त्याकरिता यूट्यूबला पण आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हा, तर मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या हर्सूल स्टेशन अंतर्गत आपण आलेलो आहे आणि हर्सूल स्टेशनवरती पण स्लीपर आलेले आहेत. आणि स्लीपर मित्रांनो, स्लीपरचं काय काम असतं की आता हे सगळं म्हणजे ग्राउंड लेवलचं हे झाल्यानंतर, अलाइनमेंट झाल्यानंतर त्यावरती मोठा गिट्टा, बोल्डर गिट्टा आथरला जातो. बोल्डर गिट्ट्यानंतर हा स्लीपर मित्रांनो आथरला जातो आणि स्लीपरनंतर मग डायरेक्ट ते पट्ट्या रेल्वेच्या आथरल्या जातात आणि त्यानंतर मग मित्रांनो आपण तिकीट काढायची आहे आणि विद्यार्थ्यांनी पास काढायची आहे. आणि तिकीट अतिशय कमी असणार आहे. इथून जास्तीत जास्त 50 ते 60 रुपयात आपण नागपूरला जाणार आहोत, जे की आता आपलं बसचं तिकीट पाहतो की 250-300पर्यंत आहे आणि बाय लक्झरी जायचं असेल तर जास्त आपल्याला महागात पडतं. आणि सर्वात महत्त्वाचं की या विदर्भ आणि मराठवाड्याला मित्रांनो एकदा रेल्वेची कनेक्टिव्हिटी मिळाली तर मग त्यामध्ये आपल्याला प्रवास करायला सोपं जातं. आणि हे आपल्या दिग्रस विभागातील पहिलं ग्रामीण स्टेशन आपल्याला मित्रांनो तयार होताना दिसत आहे आणि आपण पण आपल्या चॅनलला फॉलो करताना दिसाल अशी विनंती. धन्यवाद. रेल्वेच्या या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण अरुणावती नदीवरील पूल सगळ्यात मोठा आहे, हे मागे मी तुम्हाला सांगितलं होतं. ही अरुणावती नदी आहे आणि या अरुणावती नदीवरील आपण सध्या बघू शकतो की 650 मीटरपेक्षा जास्त असलेला हा पूल आणि या पुलाचं मित्रांनो जे अपडेट आहे तर काम आता आपण पाहतो की 90%पेक्षाही जास्त पूर्ण झालेलं आहे. कारण नांदेड रेल्वेचे आपण सध्या काम बघू शकतो, स्लीपर आलेले आहेत आणि साईडला हे आपलं जे मित्रांनो इलेक्ट्रिसिटी आहे तर इलेक्ट्रिकचे खंबे बसण्यासाठी या ठिकाणी आपल्याला काम सुरू असलेलं दिसतं. तर आता भाऊ आहेत माझ्यासोबत महानचे, बोला 2 मिनिट. तर काय कशाचं काम सुरू आहे?
वैची फाउंडेशन.
हां, वैची फाउंडेशन म्हणजे काय होतं याच्यामध्ये आता?
इलेक्ट्रिक पोल येणार आहे.
इलेक्ट्रिक पोल येणार आहे, बरोबर आहे. आणि हे किती दिवस आपल्याला किती दिवस लागेल इलेक्ट्रिकचं काम पूर्ण करायला अंदाजे?
एक वर्ष.
एक वर्ष. तर मित्रांनो या सगळ्या परिस्थितीमध्ये एका वर्षामध्ये पूर्ण काम आपलं फायनलाइज होईल. आपण बघू शकतो की JCB वाले भाऊ सध्या या ठिकाणी जे आहे तर आपल्याला काम करत असताना दिसतात. आणि ही सध्या मित्रांनो वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या हर्सूल स्टेशनवरती आम्ही आहोत आणि इथून जे आहे तर आपला जो हायवे आहे मित्रांनो तो आपल्याला पॅरलल गेलेला दिसतो. तो हायवे आपला दिग्रस म्हणजे पूर्ण जे आहे नांदेडकडले परभणीकडल्या सगळ्या बसेस तिकडून जातात आणि ते गांधीनगरचं मित्रांनो आपल्याला गाव पण दिसत आहे. आणि माझ्या या साईडला आपण बघू शकता की इथे रेल्वेच्या जे आहेत पटऱ्या देखील मित्रांनो आलेल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता मग एका साईडला आपल्याला इलेक्ट्रिकचं काम सुरू असलेलं दिसतं आणि एका साईडला स्लीपर पण आलेले आहेत. म्हणजे तिन्ही कामं मित्रांनो ॲट अ टाईम चालू आहे आणि एका वर्षातच आपण दिग्रसवरून पूर्ण आपल्या यवतमाळपर्यंत ट्रेन आपली मित्रांनो सुरू होणार आहे. धन्यवाद.